हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी Priti Kolpe स्वागत करते माझ्या आजच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज मी घेऊन येत आहे तुमच्यासाठी नवीन एक ब्लॉग, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. आज मी जो जत्रेचा यात्रेचा व्हिडिओ आहे तर ते अपलोड केलेले आहे, हे तुम्हाला माहीतच असेल. गावाला असल्यामुळे जास्त काही एडिट वगैरे करायला जमत नव्हतं आणि जसं शक्य होईल तसं मी एडिट करून शेड्यूलला लावून ठेवलेले व्हिडिओज तसे तसे ते तुमच्यापर्यंत पोहोचेलच. आणि खरं तर खूप उशीर होतोय व्हिडिओज अपलोड व्हायला, कारण शेड्यूललाच खूप लेट लागले त्यामुळे. तर आता मी यात्रेत काय काय खरेदी केले ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर जास्त काही मी खरेदी केलेली नाही, जे रोजच्या वापरात येईल असंच खरेदी केलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, खूप छोटा ब्लॉग असणार आहे. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिले तर मी यात्रेतून हे दोन क्लचर घेऊन आलेले आहे, बघू शकता तुम्ही. एक येलो कलरचा आहे आणि एक पिस्ता कलर, तुम्हाला दिसतच असेल डिझाईन. आणि थोडासा कलर वेगळा दिसेल तुम्हाला, तर तेही समजून घ्या नक्कीच. तर हे दोन क्लचर आणलेले आहे, ते वीस वीस रुपयाचे आहे. तर हे हार आणलेले आहे, बघू शकता तुम्ही. हा एक आहे आणि व्हाईटमधून एक आणलेला आहे. तर हे दोन हार आणलेले आहे. त्यानंतर सिंदूर आणलेला आहे. परत सेफ्टी पिन्स आणलेले आहे तीन प्रकारच्या, बघू शकता डेली यूजसाठी बघा. तर ह्या छोट्यावाल्या सेफ्टी पिन्स आहे, त्यानंतर ह्या मोठ्यावाल्या आणि ह्या बॉलवाल्या सेफ्टी पिन्स आहे. तर अशा तीन प्रकारच्या सेफ्टी पिन्स आणलेले आहे. त्यानंतर हे क्लिप्स आणलेले आहे. त्यानंतर हे इयरिंग्स आणलेले आहे, बघू शकता वेस्टर्नवर घालण्यासाठी. त्यानंतर हे रबर बँड घेतलेला आहे एक, बघू शकता अशा प्रकारचा आहे. आणि त्यानंतर ह्या मिरी पिन आहे, तर दोन आहे, बघू शकता जवळून तुम्ही. तर अशा प्रकारे एवढी खरेदी केली आहे मी. आणि लास्ट म्हणजे हे एक मंगळसूत्र आणलेलं आहे, बघू शकता अशा प्रकारचं आहे. खूप छान आहे, सुंदर आणि एकदम छान दिसेल. आवडलं म्हणून घेऊन आले. तर हे मला जाऊबाईंनी घेऊन दिलं माझ्या.
त्यानंतर घरात रोजच्या वापरात खूप उपयोगी पडणारी गोष्ट म्हणजे हे बारीकवाली चटई आणलेली आहे. आपण बस्तर पण म्हणतो याला. तर अशा प्रकारचे आहे, बघू शकता. लेंथ पण चांगली आहे याची. आणि जेवण वगैरे करायला किंवा कोणी पाहुणे आले तर त्यांना बसण्यासाठी खूप छान आहे, त्यामुळे तेही घेऊन आले. त्या शंभरच्या पाच होत्या. तर अशा प्रकारे मी एवढी खरेदी केलेली आहे. बाकी काही खरेदी केलेली आहे पण ती आता माझ्याकडे नाही. बहिणीच्या मुलाला जे काही सामान घेतलेलं ते तिच्या घरी पाठवून दिलं आणि घरी जे काही घेतलेलं ते घरच्या घरीच आहे. जेवढं शक्य होईल तेवढं तरी मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. कसा वाटला व्हिडिओ हे कमेंट करून नक्कीच कळवा. चला तर मग आजचा व्हिडिओ येथेच एंड करते. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. चॅनलला असेच सपोर्ट करत राहा आणि जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. आणि तुम्हाला माझे कोणते व्हिडिओज बघायला आवडतील, कंटेंट काय असायला पाहिजे आणि कोणता व्हिडिओ जास्तीत जास्त तुम्हाला आवडला माझ्या चॅनलवरचा हे कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग बाय बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.